जळगाव शहरातील प्रभाग 16 मध्ये ढाकेवाडीतील रस्ता अर्धवट सोडून दिला. एक रस्ता तर एस्टिमेट बनून पुढे मंजूर होत नाही. ईश्वर कॉलनीतील सिमेंट रस्ता तर फक्त 4 महिन्यात उखडला. यासाठी येथील तरुण स्वप्नील जगताप व पंकज जंगले यांच्यासह 60 नागरिक लाठी शाळेजवळ जमले. स्वप्नील जगताप आणि संकेत जंगले यांनी मला बोलावले. मी ताबडतोब गेलो. सिटी इंजिनियर श्री चंद्रकांत सोनगिरे व योगेश बोरोले यांना बोलावले. नगरसेवक कुंदन काळे व प्रशांत नाईक ताबडतोब आले. मक्तेदार स्वप्नील चौधरी यांनी अर्धवट रस्ता 2 दिवसात सुरू करून 10 दिवसात पूर्ण करण्याचे अधिकारी, नगरसेवक व नागरिकांच्या समोरच वचन दिले. शिवाय ढाकेवाडीतील रस्त्याबाबत ताबडतोब कोणी तायडीची सही करून वर्क ऑर्डर देण्याचे सोनगिरे साहेबांनी सूचना दिल्या.
आणि शामभाऊच्या जागेत तकलीफ होते. सगळं तोंडापासून कामं करणार, रोडा पण बरोबर केलेले नाहीये.
हा, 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 बरं, इथे लोक पैसे घेता का ताई?
तोंडापासून काम केलं.
इथे लोक पैसे घेता का?
सर्वच घेता.
सर्वच घेता.
गरीब पण घेतात, पैसेवाले पण घेतात. आमच्या नावावर पण खाल्ले वाले.
तुम्ही नाही घेतले? तुम्ही घेतले का ताई?
आम्ही घेतले नाही. विचारा यांचे. यांच्याकडे विचारा जाऊ.
नाही, नाही, नगरसेवकालाच माहिती की कोण
हा.
बरोबर.
कोण नाही घेणार आपल्याला.
पण नगरसेवकाचं असं म्हणणं आहे मी आम्ही लोकांना 4 कोटी रुपये वाटतो म्हणून असे रस्ते.
तुम्हाला कोर्टात जायचं.